Aawaj Majha वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. आपले राजकारणी चौथी आणि सातवी पास असतात, ते काय समाज सुधारणा करणार अशी खंत नाम फाउंडेशनचे आणि सिने अभिनेता मकरंद अनासपुरे यांनी व्यक्त केली आहे. तसंच याच कार्यक्रमाच्या दरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील मी मकरंद अनासपुरे यांचा फॅन असल्याचं सांगून ठाण्याच्या गडकरी रंगायतन इथे भरलेल्या आठव्या स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी सांगून कार्यक्रमात एकच रंगत आणली. ठाण्यातील या संमेलनाच्या माध्यमातून भविष्यात प्रशासकीय अधिकारी घडणार आहेत. ठाण्यातील गडकरी रंगायतन इथं भरलेल्या साहित्य संमेलनाची आजपासून सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मकरंद अनासपुरे, माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित, जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे हे या स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत. राज्यातील राजकारण्यांची पात्रता कधीच विचारली जात नाही, परंतु शिपायाची पात्रता विचारली जाते. राजकारण्याला पात्रता विचारली जात नाही, त्यासाठी चांगले प्रशासकीय अधिकारी हवेत असं मत मकरंद अनासपुरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात मकरंद अनासपुरे तसंच नाना पाटेकर यांचा आपण फॅन असतानाच लोकप्रतिनिधी आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं असतात, हे एकत्र चालले तरच सुधारणा होते असं त्यांनी सांगितलं. याच संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे राज्याचे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी सैन्य भरती पेपर फुटी प्रकरणी आपली नाराजी व्यक्त केली.